जालना जिल्ह्यात महिनाभरापासून पावसानं दडी मारली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात आलाय. भोकरदन आणि जाफराबाद या दोन तालुक्यात मध्यम पाऊस झाल्यानं परिसरातील पिकांना काही प्रमाणात जीवदान मिळालं. पण इतर 6 तालुक्यात पावसानं मोठी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पेरलेली पिकं सुकायला सुरुवात झाली आहे. परिणामी दुबार पेरणीचं संकट घोंगावत आहे.
गेल्या महिन्याभरापासून पावसाने दडी मारल्यानं जालना जिल्ह्यातील शेतकरी हतबल झालाय. पाण्याअभावी पिकं गळून पडतायत. आतापर्यंत जिल्ह्यात 196.49 मिलीमीटर इतकाच पाऊस झालाय. त्यामुळे आता उगवलेलं पीक जगेल का हाच प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे.
माझ्याकडे एकूण 5 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये 2 एकर सरकी आहे, 1 एकर द्राक्षे आहे आणि 2 एकर तूर पळाटी आहे. पाऊस पडलाच नाही आता, जवळजवळ 3 वार व्हायला लागले पाऊस पडायला. पाऊसच नाही, सगळ्या माल आता मातीत गेल्यासारखा आहे, काहीच नाही. पूर्ण माना टाकून दिल्या आणि दुबार पेरणी करावं लागणार आहे आता. आता दुबार पेरणीला पैसे पण नाही.
यांच्यासारखीच परिस्थिती नंदापूरच्या संतोष उबाळेंची आहे. आपल्या 12 एकर शेतात त्यांनी सोयाबीन, मूग, कापूस आणि बाजरीची पेरणी केली आहे. पीक उगवलं खरं, पण पाणीच नसल्यानं दुबार पेरणीच्या संकटाला त्यांना सामोरं जावं लागतंय.
पाणी द्यायचा प्रयत्न करतो पण विहिरीला पण पाणी नाही, त्याच्यामुळं ते पण जगणं मुश्किलच आहे. हे दुबार पेरणी ही 100% अटळ आहे. पिकाकडे असं की आम्ही आता पाळ्या घालतो किंवा खुरपण देतो, ते मालाकडे असं पाहावंच वाटत नाही, इतकी हालाकीचे झाले, म्हणजे लगेच वाऱ्यानं हलायला लागली झाडं. आणि ह्या टायमाला जर पाऊस असता तर आज टोंगळ्याला सारख्या लागल्या असत्या, गुडघ्यापर्यंत गेल्या असत्या, तूर चांगली डेरेदार झाली असती, पण ते काय जमीनच सोडीन नाही ते.
जालना जिल्ह्यातल्या भोकरदन आणि जाफराबाद या दोनच तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. उर्वरित भागात मात्र पावसाने रजा घेतली आहे. पिकांना पाणी देण्यासाठी विहिरीतही पाणी उरलं नाहीये.
विहिरीत पाणीच नाही तर परत न करणार काय आपण त्याच्याकडं? म्हणजे कारण पाणी पडला तर नाहीच नाही, कारण पाणी जर पडला नाही तर विहिरीला पाणी आलंच नाही ना. कारण उन्हाळ्याची जी स्थिती ती असते ती फक्त पहिल्या एका पाण्यामध्ये पेर झाली त्यावर उगून आलं, पण आता मुळी कोळी पडली त्याची. कारण आखाडी आल्यावर पाणी येत असतो, ती आखडी संपली, सगळं संपलं, वाट पाहिली, लोक दिंड्यात गेले, वापस आले तरी पण पाणी आलं. आमच्या अनुदान सुद्धा आम्हाला मिळालं नाही, कारण फळबागाचं आमचं अनुदान जे येणार होतं त्याच्यात काळा गोंधळ झाला त्याच्यात ते पण नाही मिळालं नाही.
द्राक्ष बागासाठी आम्ही पाणी स्टोअर करून ठेवतो, म्हणजे शेततळ्याच्या माध्यमातून. तर यावर्षी काय झालं, पाऊस नसल्यामुळं त्या शेततळ्याच्या बागाला कमी पाणी देऊन आम्हाला या शेतीसाठी म्हणजे त्याचा उपयोग करावा वाटतो. पण उद्या जर पाऊस पडला नाही तर उद्या आमची द्राक्ष बाग एवढं मोठ्या कष्टानं उभा केलेलं उद्या जाणारच आहे. आणि खतं टाकून बसलोय, खतं त्या पाऊस नसल्यामुळं ते पिकांना लागली, पिकांना लागल्यानंतर पीक नष्ट व्हाय म्हणजे जमीनदोस्त व्हायला लागली. आता सध्या इथं परिस्थिती अशी झालेली की मी खत टाकले, आजच खत टाकले आणि खत टाकल्यानंतर ते आज जर पाऊस नाही आला तर ते खतचा जो पावर आहे तो मालाला लागणार आणि तो मालाला लागल्यानंतर ते माल पूर्ण जाणार. मग आता याकडं कोण लक्ष देईल?
गेल्या वर्षी जालना जिल्ह्यात 6,26,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामाची पेरणी झाली, पण यंदा या आकडेवारीत 26,000ची घट झाली आहे. आधी दुष्काळाचं संकट भोगलेल्या या जिल्ह्यात आता दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय. त्यामुळे आता पुन्हा शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. रवी मुंडे, ABP माझा, जालना.